एवढे वाटकावरून आपण खायचे पोहे या निसर्गाच्या सानिध्यामध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं नव्हतं की म्हणजे टायटलमध्ये तर लिहिले की यूट्यूबच्या पैशातून आपण ओला घेतले. Device connected successfully. 93% आहे, म्हणजे 93 किलोमीटर जाईल. आंबट लागतं. अरे चांगलं आलेत की इथं. आवळ्याचं Season बघा सुरू झालं. आवळा खाऊन दाखव एक. तर आम्हाला बघा इकडे जायचं, तिथे लिहिलं का त्रिपोटी Patan, त्या खाली बघा लिहिलं चोपडी 2 किलोमीटर. तर आता निघूया चोपडीला. बघा हे मंदिर आहे. रविवार आणि सकाळचे वाजलेत 10:45. व्हिडिओ लेट होण्याचं कारण म्हणजे लेट सुरू करण्याचं कारण म्हणजे थोडी घरातली कामं होती. एक दोन दळण ठेवायचं होतं, एक छोटी मोठी चिरीमिरी कामं असतात ना, त्या पद्धतीची कामं सुरू होती. आणि म्हणलेलं की 10 वाजेपर्यंत आपण निघावं भटकंतीसाठी, पण झालं काय, हे <laughs> ओलाची जी गाडी घेतली ना आपण, त्याच्यामध्ये चार्जिंगचा लय मोठा प्रॉब्लेम आहे. गाडीमध्ये प्रॉब्लेम नाही, तर ॲक्च्युली गावामध्ये काय असतं की एकच ट्रान्सफॉर्मर असतो आणि एकच ट्रान्सफॉर्मर असल्यामुळे काय होतं की व्होल्टेज आहे ना हे फ्लक्च्युएट होतं. तर ओलाचं जे चार्जिंगचं व्होल्टेज आहे ते काहीतरी 130 ते 270च्या मध्ये लागतं. तर कंटिन्युअसली जे आपलं व्होल्टेज आहे फ्लक्च्युएट होत राहते, त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम होते. अचानक चार्जिंग कधी कधी काय होतं की चार्जिंगला लावलं ना तर साधारणतः 60-70% होते आणि अचानक बंद होते. मग त्यासाठी परत काय करावं लागतं, बटन बंद करून थोडं वाट बघायला लागते की व्होल्टेज कधी येते. मग व्होल्टेज आलं की ॲटोमॅटिक सुरू होते चार्जिंग. पण आता काय गावाला आता तोच प्रॉब्लेम आहे. यूट्यूबवर जरा एक दोन व्हिडिओज बघितले तर ते पण तेच म्हणले की गावामध्ये त्यांनी असं सांगितलं की गावामध्ये एकच ट्रान्सफॉर्मर असतो आणि त्या एकच ट्रान्सफॉर्मरवरती सगळ्या गावच्या मोटर परत गिरण्या वगैरे असतात ना त्या सुरू होतात. तर साधारणतः सकाळी चार्जिंग लावली ना फास्ट होते चार्जिंग, फक्त जरा दुपारी 10-11 नंतर ना जसं की सगळ्या गोष्टी या सुरू होतात, गिरण्या आणि मोटर बिटर सुरू होतात. तर त्यासाठी तिथं म्हणजे काय आपलं गाडीला व्होल्टेज थोडं कमी भेटतं आहे. साधारणतः 4-4.5 तासामध्ये गाडी आपली फुल चार्ज होते. तर आत्ता जस्ट बघितलं, सकाळी लावलेली 8 वाजता, आत्ता बघा आणि काहीतरी 40-50% होती चार्जिंग. आता झाले 93% झाले. आता म्हणलं जाऊ द्या, 93%मध्ये आपलं फिरणं होईल. तर बघा सकाळचा आता नाश्ता चालला आहे. तर झालं काय माहिती आहे का की ऑन the vetch मी नाश्ता बनवणार होतो आणि करणार होतो, पण झालं कसं थोडं गावाला लय थंडी आहे भयंकर, म्हणजे बाहेर जाऊ शकत नाही अशी थंडी आहे आणि त्याच्यामध्ये झालीच थोडी सर्दी. त्यासाठी म्हणलं कुकिंग वगैरे काय आपल्याच्याने काय होणार नाही, आपण जस्ट जाऊन शूट करूया, इकडं तिकडचा परिसर एक्सप्लोअर करूया आणि नंतर येऊया घरी. तर बायकोला जस्ट घरात म्हणलं की पोहे बनव, तर बायकोने बघा पोहे बनवले.
एवढे वाटकावरून आपण खायचे पोहे या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि निघायचं. मग आपल्याला आवडतीच पोह्यामध्ये साखर आणि शेव. तर ठीक आहे, आता निघूया आता. आणि झालं काय माहिती का, हां व्हिडिओ स्टार्ट करायच्या आधी मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं नव्हतं की म्हणजे टायटलमध्ये तर लिहिले की यूट्यूबच्या पैशातून आपण ओला घेतले, तर यूट्यूबचं 100% कॉन्ट्रीब्युशन नाही आहे असं म्हणता येईल. यूट्यूबचं साधारणतः एक पेमेंट जे आलेलं ते पेमेंट आपण घेऊन थोडं गाडी घेतली, गाडी कॅशमध्येच घेतली. साधारणतः तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये प्राईज मी सांगितलं असेल, तर बघितलं नसेल व्हिडिओ तर जाऊन बघा. यूट्यूबचं थोडंफार कॉन्ट्रीब्युशन आहे, तर त्याच्यानंतर थोडंफार माझं पण सेविंग, थोडं इकडं तिकडं सेविंग, आपलं स्टॉक मार्केटमध्ये जरा चांगला आपला प्रतिसाद भेटलेला. जसं इलेक्शन आपलं जिंकलं ना BJPने, तर त्यावेळेस जरा शेअर्स जरा वरती गेले, त्यामुळे शेअर्स जरा विकले आणि घेतली आपली ओला. ओलाची गरज होती घरामध्ये. तर आता जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, जे पण आपण एक्सप्लोरेशन करणार आहे ते सगळं ओलावरच होणार आहे. आजचा टप्पा साधारणतः 70-80 किलोमीटरचा होणार आहे, कारण की आपण जाणार आहे चोपडी गावाला. आत्ता तर सध्या एकटंच आहे, पण बाबू जर असला घरामध्ये तर त्याला पण घेऊन जाऊ. कुकिंग वगैरे नाही करणार यावेळेस, जस्ट एक्सप्लोअर करून जरा बघायची ओलाची रेंज काय होते. साधारणतः आपला घाट आहे, जसं आपण पाळशीचा घाट चढणार, त्याच्यानंतर आंबेघरमध्ये खाली उतरणार, त्याच्यानंतर प्लेनच रस्ता आहे, त्यामुळे होऊ शकतं. तर ठीक आहे, आता करूया नाश्ता. नाही का पोरगा आला बघा, पप्पा पप्पा करत बघितलं त्यांनी तिकडे, आणि गाडी बघा तिथं लावली. गाडीचा चार्जिंगचा पण जुगाड तुम्हाला दाखवतो. आता निघायचा टाईम झाला आहे. ओला बघा इथं मागच्या दाराला आणले. मागच्या दाराला आणण्याचं कारण म्हणजे इथं बघा तो जो आहे ना, इथं आमचा बोरिंगचा पॉईंट आहे, त्याच्यामध्ये व्होल्टेजचा काय प्रॉब्लेम नाही. इथं गाडी एकदम फास्ट चार्जिंग होती. आणि पुढं जर लावले ना तर कंटिन्युअसली व्होल्टेज फ्लक्च्युएट होत राहतं, त्याच्यामुळं कधी गाडीची चार्जिंग थांबती, कधी चालू होती, काय पण होतं. डिव्हाइस कनेक्टेड सक्सेसफुली 93% आहे, म्हणजे 93 किलोमीटर जाईल. पण आपण इको मोडमध्ये गेलो तर 116 किलोमीटर जाईल, नॉर्मलमध्ये गेलो तर 93 आणि स्पोर्ट्समध्ये गेलो तर 82 असं आहे. मी निघालो आता चोपडीला. बाबू आणि मी आहे. बाबूला घेतला कारण की बाबू गाडी पण चालवतो. अरे आलोत की, ए केवढं मोठं आवळ आहेत बघ ते. आणि आता आम्ही आलो आहे सळव्यामध्ये. सळव्याचा दवाखाना आहे. तर आवळे आलेत बघा, आवळ्याचा Season सुरू. आयुष्यपत कसं काढायचं पण खाली पडलेत की नाही, दाखवू दे की लोक बघा. अरे बघ की चांगलंच आहे.
चांगला आहे की पण आपल्याला.
अरे लय मोठं मोठं आवळे आहेत. अवय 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 आंबट लागतं. अरे चांगलं आलेत की इथे. आवळ्याचं सीझन बघा सुरू झालं. आवळं खाऊन दाखव एक. आंबट आता
कडवाट लागला आहे, कडवट नाही.
तोंडाला पाणी सुटले सगळं.
नंतर नंतर बाहेर लागतं शेवटी.
ते चगळायला म्हणजे असं आवळ्याचं शेवटी तोंडात घातलं ना तर असं तुरट तुरट लागतं आणि त्याच्यानंतर गोड लागतं.
वाईटच पडायला दातला वाईट सगळा वाईट सगळा.
हां का बसू आता जाताना काय काम आहे, सगळं बस आहे. सर्दी झाली रे, पण काय होणार नाही नाही. हां चला ते बटन दाबून ठेव.
89.
89% म्हणजे 89 किलोमीटर जाऊ शकते. तसं पुढे गेल्यावर इको मोडमध्ये चालू केली ना तर बऱ्यापैकी जाईल गाडी लांबपर्यंत. तर आता आम्ही पाळशीचा घाट आम्ही क्रॉस केला आहे. किती किलोमीटर झालं रे पाळशीचं? 7 किलोमीटर. 7 किलोमीटरचा घाट आम्ही पार केला. आणि चार्जिंग किती टक्केवर सांग? टक्के
74.
74. जाताना 89 होतं वाटतं, निघताना 93 होतं निघताना, पण नंतर पोराला इकडे तिकडे फिरवलं, त्याच्यामध्ये एक 3-4% गेले, थोडा 1-1.5 किलोमीटर. त्याच्यानंतर आम्ही सळव्यामध्ये होतो, आवळे खायला जेव्हा थांबलो ना त्यावेळेस काहीतरी 89% चार्जिंग होते. आता लाग किती 74 ना, 74. आता आहे 74% चार्जिंग. आता आम्ही आलो आहे आंबेघरच्या इथं. बघा आंबेघरचा हे आपलं धरण आणि गाडी आता चालली आहे खाली. तर आता बघा असा उतार आहे ना, अहो किती पर्सेंट झालं
74.
वरनं खाली असतात किती 4 किलोमीटर. 4 किलोमीटरमध्ये 1% फक्त चार्जिंग केली बॅटरी आणि फुल चालली आज. काय तुम्हाला म्हणलं रिजनरेशन होतं. आता बघा हा जो मागचा रस्ता दिसतोय ना तो आहे बेलवड्याचा. बेलवडे, आंबरुळे हे सगळी गावं आम्ही करून आलो. हा सरळ रस्ता जातो नवा रस्त्यावर. तर आम्हाला बघा इकडे जायचं, तिथे लिहिलं का त्रिपोटी Patan, त्या खाली बघा लिहिलं चोपडी 2 किलोमीटर. तर आता निघूया चोपडीला, जाऊ दे. तर चोपडीमध्ये भरपूर लोकांनी कमेंट केलं चोपडीमध्ये एक मंदिर आहे कोणतं तरी, बघूया, चांगलं मंदिर आहे. आता जाताना जर दिसलं तर शूट करू, नाही तर मग ड्रोन शॉट्स घेऊन आपण निघूया. किती टाके झाले त्याच्यात, किती राहिले?
61% चार्जिंग राहिले आता सध्या. 61% अजून भरपूर फिरून येईल, पाटणमध्ये फिरून येईल आम्ही. जाऊ द्या. तर बघा इकडचा परिसर बघा हा कसा आहे. दिसतंय. थोड्या लोकांनी काही शेती काढले, म्हणजे पिकं सगळे काढले, त्याच्यामुळे हिरवळ दिसेना झाले. पण आता लोकांनी ऊस बीस लावलं ना, ऊस गहू लावायला सुरुवात केली, त्यामुळे थोडं थोडं असं उगवलंय. आम्ही बघा येऊन पोचले चोपडी गावामध्ये. भरपूर लोकांनी कमेंट केलं की मंदिर दाखवा, पण अनफॉर्च्युनेटली ॲज युजल मंदिराला आहे लॉक. तरी पण दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला बऱ्यापैकी. हे बघा मी खालनं वाचताना वाचलं ज्योतिबा, पण हे आहे ज्योतिर्लिंग मंदिर. आता चप्पल काढली मी. इथं बघा महालक्ष्मीचं मंदिर आहे. बघा हे महालक्ष्मी देवी. ऑलमोस्ट आरती विजायलाच लागली, तेल संपलं असेल. हे बघा चोपडी. त्याच्यानंतर एकाच्या साईडला आलो तर बघा हे ज्योतिर्लिंग मंदिर. ड्रोनमधनं दाखवतो तुम्हाला, आणि तरी पण बघा असंच बघा. इथं आता कोण ओळखीचं नाही आपल्या, त्याच्यामुळं आपण आतमध्ये नाही जाऊ शकत, लॉक आहे. हा हा ते होतं मंदिर. आणि बघा हे माझ्या मते ग्रामपंचायत कार्यालय. हे आता काय रविवार आहे त्याच्यामुळे बंद असणार आहे. हे बघा हे मंदिर. तर ठीक आहे, आता बघा ड्रोनमधनं. आणि हे बघा हे दाखवायचं राहिलं.
तर हे असं होतं चोपडी हे गाव. भरपूर लोकांनी कमेंट केलं की हे मंदिर दाखवा. मंदिर आता बघा आलो आहे, लॉक आहे आणि कोणाकडे इथं आजूबाजूला कोण माणसं पण दिसेना झाले जिथं विचारू शकतो आम्ही. एक माणूस आलेला पण तो काहीतरी सरळ गेला तिकडं, तर जाऊ द्या. हे असं सगळं आहे. तर ठीक आहे, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. दाखवण्यासारखं इथं काय नाही आजूबाजूला, एवढंच मंदिर फक्त. भारी मंदिर आहे, एक नंबर, बघायला जरा बरं वाटतंय. थोडं ओपन असतं ना आतमध्ये पण दाखवण्यासारखं आहे, पण काय करतात आता, सर्दी झाली.